शिरपूर शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचे एटीएम मशीन चोरट्यांनी कटरच्या साहाय्याने तोडण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजच्या सुमारास उघडकीस आला आहे. मात्र परिसरातील नागरिकांची चाहूल लागताच चोरटे एटीएम मशीन सोडून पसार झाल्याने मोठी घटना घडण्यापासून वाचली आहे. शिरपूर शहरातील शहादा रस्त्यावरील निमझरी नाक्यावर असलेल्या एस बी आय बँकेच्या ए टी एमच्या कॅबिनमध्ये पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घुसून एटीएम मशीन तोडण्यास सुरुवात केली. मात्र त्याचवेळी रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांची चोरट्यांना चाहूल लागल्याने त्यांनी अर्धवट कापलेले एटीएम मशीन सोडून चोरट्यांनी आणलेल्या वाहनासह पलायन केले. शिरपूर शहर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, पी एस I Hemant Khairnar, Suresh Sonawane, Sandeep Darwade आदी पोलीस अधिकाऱ्यांनी डीबी पथकासह घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. तसेच घटनेचे गांभीर्य ओळखून डॉग व फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आले. पुढील कारवाई शिरपूर शहर पोलीस करीत आहे.